नमस्कार. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक ग्रहाच्या ठराविक वेळेनंतर राशी परिवर्तन आणि नक्षत्र परिवर्तन होते, ज्याचा शुभ किंवा अशुभ प्रभाव बारा राशींपैकी काही राशींच्या व्यक्तींवर पाहायला मिळतो. ज्योतिषशास्त्रात गुरु ग्रहाला ज्ञान, सौभाग्य आणि सुख समृद्धीचा कारक ग्रह मानले जातात. गुरु ग्रहाने नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये रोहिणी नक्षत्रामध्ये प्रवेश केला होता आणि या नक्षत्रामध्ये तो दहा एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत राहील. गुरुच्या या नक्षत्रातील प्रवेशाने काही राशींच्या व्यक्तीवर त्याचा शुभ परिणाम पाहायला मिळेल. गुरु करणार मालामाल. सिंह. सिंह राशीच्या व्यक्तींना गुरुच्या नक्षत्र परिवर्तनाचा शुभ परिणाम पाहायला मिळेल. या राशीमध्ये गुरु दहाव्या घरात विराजमान असणार आहे, त्यामुळे या राशींच्या व्यक्तींना प्रत्येक कामात यश मिळेल. तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. या काळात समाजात मान सन्मान वाढेल. तुमच्या पर्सनल आणि प्रोफेशनल आयुष्यात प्रगती होईल. प्रत्येक क्षेत्रात यश मिळेल. तुम्ही नेहमी सकारात्मकता विचार कराल. स्पर्धा परीक्षेत उत्तम यश मिळवाल. वैवाहिक जीवनात सुखमय राहील. गुंतवणूक करणे फायदेशीर ठरेल. वृश्चिक. वृश्चिक राशीच्या व्यक्तीसाठी गुरुग्रहाचे नक्षत्र परिवर्तन खूप लाभदायी सिद्धी होईल. या राशींचा गुरु सातव्या घरात आहे. या काळात तुम्हाला आकस्मिक धनलाभ होण्याची दाट शक्यता आहे. कामाच्या ठिकाणी कामाचे खूप कौतुक होईल. मान सन्मान वाढेल. वैवाहिक आयुष्यातील तणाव दूर होईल. भौतिक सुख सुविधा प्राप्त कराल. कुटुंबातील व्यक्तीसोबत फिरायला जाल. धार्मिक कार्यात मन रमेल. आयुष्यात काही अडचणी येतील, पण तुम्ही त्या दूर करण्यास सक्षम असाल. वैवाहिक जीवन सुखमय राहील. मकर. गुरुग्रहाच्या नक्षत्र परिवर्तनाने मकर राशीच्या व्यक्तींना अनेक सकारात्मक परिणाम पाहायला मिळतील. या राशीमध्ये गुरु पाचव्या घरात विराजमान आहे, त्यामुळे या काळात कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल. आर्थिक स्थिती मजबूत राहील. अचानक धनलाभ होतील. या काळात मकर राशीच्या व्यक्तींना अनेकदा कामामुळे दूरचे प्रवासही करावे लागतील. आयुष्यात अनेक मोठे बदल पाहायला मिळतील. जोडीदाराबरोबरचे नाते अधिक घट्ट होईल. कर्ज फेडण्यास मदत होईल. नवीन गोष्टी शिकण्याची संधी मिळेल. वरिष्ठांची मदत मिळेल. विद्यार्थ्यांसाठीही उत्तम ही काळ आहे.
माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.